आपण असणार या ठिकाणी बघतो बाप एका पक्ष पोरगा एका पक्षामध्ये जशी काही सत्ता आपल्या कुटुंबातून जाता कामाने अशीच असणारी परिस्थिती आपल्याला त्या ठिकाणी दिसते उपस्थिती नाही म्हणून त्याने कुठेतरी जुळून घेतले अशी असणारी परिस्थिती आपल्याला त्या ठिकाणी दिसते मित्रो नकली नाटक जे झालेलं आहे देखाव्याचं नाटक झालेलं आहे याच्यावरती आपण विश्वास ठेवू नका हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय मागच्या त्या चार निवडणुका म्हणजे चार ठिकाणच्या निवडणुका झाल्या पहिल्या दिन आणि चौथी आता ही पाचवी होईल मतदानाचा टक्केवार कमी गेलाय अशी परिस्थिती आहे मतदानाचा टक्का हा कमी गेलेला आहे आणि मतदानाचा टक्का गेला याचं कारण की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला, ला ज्या भारतीय जनता पक्षाने त्या भारतीय जनता पक्षाने सत्तर बहात्तर टक्क्यापर्यंत इलेक्शन घेऊन गेले गे होते इलेक्शन घेऊन गेले गे होते फटका हा जो आहे तो भारतीय जनता पक्षाला फटका आहे आणि म्हणून चारशे पार करणार असं सांगण्यात आलं होतं आणि आता आपण बघत असाल की मध्यंतरी आकडेवारी आली तीनशे आणि आता दोन दिवसामध्ये आकडेवारी येईल की अडीचशे पर्यंत आले तर अशी परिस्थिती आहे मित्रो दुसऱ्या बाजूला आपण असणारा उद्धव ठाकरे गट आपण असताना बघितला तर हा एक संघ राहिलेला नाही फुटलेला आहे एक धड एकदा शिंदे बरोबर घेतलेला आहे आणि एक, एक भाग हा असणारा उद्धव ठाकरेंकडे राहिलेला आहे दोघांच्या मतामध्ये आंतर अंतर आल म्हणण्यापेक्षा फुट पडलेली अशी परिस्थिती आहे आता ही चाळीस सात टक्के फूट आहे सत्तर तीस टक्के फूट आहे की पन्नास पन्नास टक्के फूट आहे हे आपल्याला असणार मतदानाचं काउंटिंग होईल त्याच दिवशी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे त्याच्यामुळे प्रत्येक पक्षाचं असणार मतदान घटलंय अशी परिस्थिती आहे मागच्या वेळेच्या असताना आकडेवारी सांगतात आधी त्यावेळेस म्हणतो अरे बाबा तुम्ही बीजेपी बरोबर होतात आता बीजेपी आणि उद्धव ठाकरे सेना यांच्यामध्ये फूट पडलेली आहे त्या तुम्ही दोघे वेगळे झालात तुमची मतं किती त्यांची मतं किती हा असणार आहे हिशेब या ठिकाणी येणार आहे आणि म्हणून ही एक संधी आपल्याला आलेली आहे ही एक संधी आलेली आहे असं मी त्या ठिकाणी आपल्याला मानतोय आता या संधीचा फायदा घ्यायचा तर त्यावेळेस काँग्रेसच्या विरोधात मतदान झालं ते टू जी स्कॅम्प जे आहे जी टू जी स्कॅम्प आहे त्याच्यातून घोटाळा झाला आणि सांगण्यात आलं की अडीच लाख कोटी खादण्यात आले अशी असणारी परिस्थिती आहे अडीच लाख कोटी खाण्यात आले हे बदमाश म्हणून भारतीय जनता पक्षाला दि हे बदमाश म्हणून भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी दिलं आपल्याला असं दिसतंय की भारतीय जनता पक्ष त्याच्यापेक्षा बदमाश निघाली अशी असताना परिस्थिती त्याच्यापेक्षा बदमाश निघाली सुप्रीम कोर्टाने सांगितलं की यांनी असणार जे इलेक्ट्रोरेट बॉन्ड काढले हे असणार घटनेच्या विरोधी आहे बेकायदेशीर आहे आणि लोकांना लुटण्याचा भाग झाला अशी असणारी परिस्थिती लोकांना लुटण्याचा भाग झाला गल्लीतला दादा जसा वसुली करतो येतोस का नाही तर तुझा धंदा बंद पाडतो येतोस का नाही तर तुझी असणारी कंप्लेंट करतो अशा रीतीने जो दादा वागतो तशा रीतीने असणारा नरेंद्र मोदींचं कार्यालय वागलंय हे आपण असणार लक्षात घ्या त्यांनी सुद्धा पंतप्रधानाचं कार्यालय त्यानी त्यानी ले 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 ले? हे मानवतेचं कार्यालय दिलं नाही सहाय्यतेच कार्यालय त्या ठिकाणी राहिलं नाही तर त्यांनी त्याला वसुलीचं कार्यालय केलं हे आपण असणार लक्षात घ्या वसुलीचं कार्यालय केलं तू हे इलेक्ट्रिक बॉन्ड विकत घेतोस की नाही तू घेत नशील तर तुझ्यावरती ईडी सोडतो तुला तु आम्ही पकडतो जेलमध्ये टाकतो इन्क्वायरी लावतो नाना ला, त्याला कोर्टाने असं म्हटलं की हे सगळं इलिगल आहे अशी असणारी परिस्थिती आहे दोन चार कंपन्यांचा आपणही माहिती त्या ठिकाणी दिली की हे कस जेलमध्ये होता बेल ऍप्लिकेशन केलं बिल ऍप्लिकेशन मंजूर नव्हतं मंजूर होत नव्हतं बॉन्ड घेतलं बीजेपीच्या तिजोरीमध्ये टाकलं आणि लगेच पुढच्या तारखेला त्याला बिल मिळाली अशी असता जे जे इथे एकावन्न जजेस येऊन सुप्रीम कोर्टाचे एकावन्न जजेस येऊन म्हणत होते तुम्ही इथे असताना खेळता खेळता कोणाची शपथ घेता की न घेता तुम्ही शपथ कोणाची घेता आईची घेतो बापाची घेतो पोराची घेतो नातेवाईकाची घेतो वरच्याची घेतो पण स्वतःची घेत नाही मेराच तो मेरा भी जिवंत राहिलो तस मोदी मोदीला विचारण्यात आलं अरे बाबा तू घटना बदलणार आहेस की नाही सांग मोदीजी तुम्ही असा दोन हजार चोवीस ला पंतप्रधान झाल्यानंतर घटना बदलणार आहात ना की नाही ते सांगत नाही पण मोदी काय उत्तर देतोय दे हा पण बाबासाहेब आले तरी उद्या ही घटना बदलू शकणार नाही अरे राजा जो माणूस गेला तो गेला तो परत कधी येत नाही अजून तो चमत्कार घडलेला नाही आणि घडणारही नाही त्याच्यामुळे बाबासाहेब परत काही येणार नाही त्याच्यामुळे तू बाबासाहेबांना दुवा देऊ नको तू बदलणार आहेस की नाही हे पहिल्यांदाच आहे शब्देवरती सांगत असताना माझ्या शब्दीवरती मी सांगत नाही मी आईच्या होती बापाच्या शब्देवरती पोराच्या शब्दे होती नातेवाईकाच्या शब्द होती मी आपला थापा मारत असतो तशा रीतीने मोदीने सुद्धा बाबासाहेबांच्या नावाने आपल्याला थाप मारलेली आहे एवढं लक्षात घ्या की बाबासाहेब बदलू शकत नाही इशू बाबासाहेब बदलू शकतात कि न बदलू शकतात याच नाही मोदीजी दोन हजार चोवीस ला पंतप्रधान आल्यानंतर तुम्ही बदलणार आहात की नाही याचा खुलासा आणि याचा तुम्ही असणारा शब्द द्या मोदीने अजूनही कुठेही शब्द दिलेला नाही की माझं सरकार आलं तर माझं सरकार संविधान बदलणार नाही असा शब्द त्यांनी दिलाय का त्याच्यामुळे कुठेतरी डोक्यामध्ये संविधान बदलण्याचा विचार आहे हे आपण असताना लक्षात घ्या हे संविधान या देशाचं आणि इथल्या असणाऱ्या वंचित समूहाचं एक कुंडल कवच आहे हे आपण लक्षात घ्या एक, एक कवच आहे हे कवच बदलायला मागतात हे कवच बदलायला मागतात का बदलायला मागतात ते हे संविधान समतेची गोष्ट करते उद्देश ठेवते संविधान न्यायाचा अधिकारचा उद्देश ठेवते सर्वांना संधी याचा असणारा उद्देश त्या ठिकाणी ठेवते हो यांना समान संधी नको आहे यांना समान न्याय नको आहे यांना जुन्या परंपरेतल्या न्याय व्यवस्थेची गरज आहे अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्याची असणारी पुरस्कृती करते असे त्या पद्धती नव्या पद्धतीने येते आणि नव्या पद्धतीने आल्यानंतर आपण जसं म्हणताय की खाजगीकरणाच्या माध्यमातून खाजगीकरणाच्या माध्यमातून जसे इथल्या मागासवर्गीयांचं वंचितांच्या नोकऱ्या घालवल्या जातात बाबा खाजगीकरण कशासाठी हे तर सांगा खाजगीकरण कशासाठी हे तर सांगा सरकारची मालमत्ता आहे लोकांच्या पैशातून उभी राहिलेली मालमत्ता आहे ही लोकांच्या पैशातून उभी राहिलेली मालमत्ता सरकारचीच राहिली पाहिजे ती खाजगी होता कामाने हे आपण लक्षात घ्या मित्रो ती सरकारची मालमत्ता राहिली तर त्या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण येतं त्या ठिकाणी ट्रायबलचं आरक्षण येतं त्या ठिकाणी एससीचं च आरक्षण येतं आणि नाहक आणि ना हा हा समूह आर्थिक दृष्टिकोनातून मजबूत होत चाललेला आहे त्याला मजबूत होऊ द्यायचं नाही त्याला स्टेबल होऊ द्यायचं नाही स्थिर होऊ द्यायचं नाही म्हणून असणारा नोकऱ्यांवरती गंडांतर घाला अशी असणारी पैसे एका बाजूला खाजगीकरण करून नोकऱ्यांवरती गंडांतर आणलं जात आहे आणि दुसऱ्या बाजूला शिक्षण हे प्रायव्हेटायझेशन करून करून त्यांच्या फिया वाढून पुन्हा असणाऱ्या शिक्षणापासून लोकांना वंचित केल्या जाते अशी परिस्थिती मित्रो बाबासाहेब असं म्हणाले होते बाबासाहेब असं म्हणाले होते की शिक्षण हे वाघिनीच दूध आहे शिक्षण हे वाघिनीच दूध आहे आणि जो कोणी शिक्षण शिक्षण घेणार आहे तो इथे गुराखल्यास आता राहणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे तो इथं बोलणारच आहे तो इथल्या व्यवस्थेला चॅलेंजच देणार आहे तो या व्यवस्थेला चॅलेंजच देणार आहे हा चॅलेंज होऊ दे हा संघर्ष होऊ दे म्हणून शिक्षणच महागड करायचं आणि त्यातून शिक्षणातून लोक बात करायची असा असताना डाव ह्या ठिकाणी चाललेला आहे की जो आपल्याला असताना हाणून पाडावा लागेल हे लक्षात काँग्रेस पक्षाचं असणार एकटायजमेंट आहे त्यांनी मोदी दाखवली आणि वॉशिंग मशीन दाखवली जेवढे भ्रष्टाचारी आहेत ते मोदीकडे गेले त्या वॉशिंग मध्ये वॉशिंग मध्ये मशीन मध्ये टाकल्या जातात आणि तो बाहेर आला की त्याच्यावरचे करप्शनचे ज्या चार्जेस आहेत गळून पडलं असं त्या ठिकाणी दाखवतात काँग्रेसवाल्यानं फार चांगली तुमचं अभिनंदन करतो मी पण मला असणार सांगा तुमच्याकडे अशी असणारा वापर करायला सुरुवात आहेत ते धर्मवादीच धर्मवादी आहेत आणि म्हणून ज्या मतदारसंघातल्या काँग्रेसवाल्यांना मी असणार आव्हान देतोय एका बाजूला एकनाथ शिंदेचे उमेदवार आहेत आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंचे सुद्धा उमेदवार आहेत निवडणूक झाली एक तर बीजेपी बरोबर आहेच निवडणूक झाली की दुसरा सुद्धा बीजेपी बरोबर त्या ठिकाणी जाणार मला आज विचारलं तुम्ही कशा खात्रीलायक सांगता म्हटलं शंभर टक्के जाणार तिथे शंभर टक्के जाणार आणि मग ते शंभर टक्के जाणार असेल तर मी काँग्रेसवाल्यांना विचारतोय तुम्ही असताल मग त्यांना मतदान का करताय उद्धव सिन्हा ही असणारी बीजेपी बरोबर नंतर जाणारच आहे आणि जिथे एक मुस्लिम फ्रंट नावाच्या असणारा इंटेलेक्च्युअल मुस्लिम फोरम अशा असणाऱ्या चार पाच दिवस त्यांनी अगोदर पत्रकार परिषद घेतली त्यांनी असणारा सगळ्या पक्षांना बोलव तिथं वंचितलाही बोलवलं होतं तिथं असताना त्यांनी सांगितलं चार, चार, चार पाच मुद्दे होते एक मुद्दा त्याच्यातला महत्वाचा होता की तुम, आम्ही तुम्हाला मतदान द्यायला तयार आहोत आम्ही तुम्हाला मतदान देऊ पण आम्हाला पहिल्यांदा लिहून द्या किंवा आम्ही मतदान दिल्यानंतर हो। तुम्ही जिंकून आलात तर पाच वर्ष भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही हे तुम्ही लिहून द्या हे तुम्ही लिहून द्या सेनेवाले त्या बैठकीला आलीच नाही हा मुद्दा आम्ही असताना त्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये सुद्धा उपस्थित केला होता आपण सेक्युलर मतावरती निवडून येणार आणि सेक्युलर मतावरती निवडून येत असताना आपण असताना या सेक्युलर मताला प्रत्येक महाविकास आघाडीचा जो घटक आहे त्यांनी आश्वासन केलं पाहिजे की, की के के पाच वर्ष निवडून आल्यानंतर पाच वर्ष सरकार जोपर्यंत माझी खासदार की किंवा पक्षाला मिळालेली सत्ता जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही मी मुसलमान मुस्लिम समाजाला आवाहन करतोय की आपले पर खुलाडी मत मारलो सेना दोनो सेना बीजेपी के साथ जाण्यावाली आहे ते तुमच्या बरोबर राहणार नाहीत ते बीजेपी बरोबर जाणार आहेत आता जे लिहून देत नाही त्याचं असणार काय की आपले असणारे दरवाजे बंद करायचे नाही आणि म्हणून मुस्लिम समाजाला असणारा आव्हान आहे की आपण असं बोंबलत आहे की एकवीस राज्यामध्ये काँग्रेसने आम्हाला एकही उमेदवारी दिली नाही खरी आहे राष्ट्रवादीने आम्हाला उमेदवारी दिली नाही शिवसेना उद्धव ठाकरे गटाने सुद्धा आम्हाला दिली नाही पण वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिली ना मुस्लिम उमेदवारी त्यांना स्वीकारायला तुम्हाला अडचण काही आहे तुम्हाला स्वीकारायला त्याच्यात अडचण काही आहे उद्या तुम्ही स्वीकारलं नाही तर हाच मुद्दा तुमच्या विरोधात वापरल्या जाईल मुस्लिम समाजाने हा लक्षात घेतला पाहिजे की मुस्लिम समाजाचा उमेदवार असताना मुस्लिमच त्याला मतदान देणार नसतील मुस्लिम उमेदवार असताना मुस्लिमच त्याला मतदान देणार नसतील तर मग आम्ही कशाला उमेदवारी द्यायचं हा म्हटलं पुढच्या निवडणुकीमध्ये प्रश्न तुम्हाला विचारला जाईल आणि जा त्यावेळेस तुमच्याकडे उत्तर काही राहणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरी मानवतावादी मतदार जो आहे त्याला एक संधी आलेली आहे या ठिकाणी की आपला उमेदवार जिंकवण्याची संधी आलेली आहे हे लक्षात घ्या एक संधी आलेली आहे एका बाजूला ज्याला म्हट की नीतिमत्ता नसणारं राजकारण त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि त्याला जनता कंटाळलेली आहे आपलं सगळ्यांचं असणारं एकच कर्तव्य आहे की पानथेल्यावरती असेल चायच्या टपरीवरती असेल भाजीपाल्यामध्ये भाजीपाली भाजी विकत घेताना असेल बसमध्ये जाताना असेल किंवा ट्रेनमध्ये जाताना असेल आपण एकच सांगितलं पाहिजे की माझं मत इथं वंचित बहुजन आला आलेलं आहे माझं मत वंचित बहुजन आघाडीला आहे गॅस सिलेंडरला आहे याचा प्रचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे आणि मतदानाच्या दिवशी कुठल्याही गोष्टीचं कारण न सांगता आपण सगळ्याने फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या मानवतेच्या विचार लोकशाहीवादीच्या विचारांच्या जनतेने शंभर टक्के मतदान केलं ते विजय हा आपला झाल्याशिवाय राहणार नाही हे आपण लक्षात घ्या नांदेड असणारे जे उमेदवार आपल्याशी बोलले तेही रेसमध्ये आहेत तेही रेसमध्ये आहेत आणि म्हणून परमेश्वर यांनाही आपण रेसमध्ये घेऊन या मतदान देऊन आपण घेऊन या ही अपेक्षा मी आपल्या सगळ्यांची बाळगतो आणि रजा घेतो जय हिंद